ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, मे बी खूप युजफुल आहे, कारण प्रत्येक महिलेला पडलेला हा प्रश्न आहे. तर तो व्हिडिओ म्हटलं चला आपण बनवूया.
तर
हा खूप युजफुल असा व्हिडिओ आहे. मी करते ही सेवा म्हणून मला असं वाटलं की ही सेवा ही तुमच्यासोबत मी शेअर करावी, कारण खूप खूप महिलांना किंवा ज्यांच्या घरात कमळगट्ट्याच्या माळेचं पूजन किंवा त्यावरती जप केला जातो किंवा कुणी कुणी ही माळ तिजोरीमध्ये ठेवतं, म्हणजे पूजा पूजा घरात आपण ठेवतो. आणि आता तर मार्केटमध्ये श्रीयंत्रावरती माळ ठेवण्यासाठी चोवीस मण्यांची एक माळ येते. तर आपली माळ जेव्हा खराब होते, म्हणजे त्यातनं जेव्हा असं बारीक बारीक पीठ पडतं, त्यावेळेला काय होतं की प्रत्येकाला काय वाटतं, माळ खराब झाली, शुभ आहे का अपशकुन आहे, किंवा काय करायचं मग याचं, किंवा मी आता काय करू. तर आपण काय करतो, माळ घेतो आणि विसर्जित करतो पाण्यामध्ये. हाही एक पर्याय आहे, परंतु त्यावर त्यावरती एक सोल्युशन किंवा त्यावरती एक पर्यायी सेवा मी करते. तर मला खरंच खरंच असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. अर्थात ही सेवा मला माझ्या आईने सांगितली. आमचे गुरु आईचे महाराज आहेत, पण जी दिशा देण्याचं काम केलेलं आहे आयुष्यात ते आईने केलेलं आहे. आणि पूजेच्या बाबतीत म्हटलं तर म्हणजे खूप जास्त पूजा आईची असते. तर आईने मला हे एक सांगितलं, कारण काय होत होतं की जेव्हा आपण माळ माळ आपल्या घरात ठेवतो त्यावेळेला काय होतं की कमळगट्टा, कमळगट्टा काय म्हणजे काय, कमळाच्या म्हणजे जे देठ असतं किंवा जे कळी असते त्यापासून बनवलेले मणी, त्याला ओवलेली ते मणी ओवलेले म्हणजे कमळगट्ट्याची माळ. तर कमळगट्ट्याची माळ, कमळ हे कशात असतं, पाण्यात असतं. मग ती पाण्यामध्ये ते जास्त वेळ राहिल्यामुळे जेव्हा आपण ते कमळगट्ट्याची माळ बाहेर ठेवतो किंवा तिजोरीमध्ये ठेवतो तर ती तिला खराब होते किंवा तिच्यामध्ये एक असा किडा पडतो आणि ते पीठ पडत राहतं त्यातनं. म्हणजे त्यातनं जे काय असं बघा, आता माझ्या माळेमधनंही पडतंय. कारण काय होतं, जर आपण याच्यामध्ये कापूर ठेवला तर तितका वेळ ती माळ चांगली राहते. याला जर कापूर आणि तुपाने तुम्ही नेहमी दर पौर्णिमेला लावत गेले तर ही माळ जास्त खराब होत नाही, खूप लॉंग टाइमसाठी राहते ही माळ. परंतु काय होतं, कधीतरी आपण बाहेर जातो किंवा कधीतरी आपला विसर पडतो. होतात अशा गोष्टी की कधी कधी आपल्याला विसर पडतो किंवा आपण बाहेर गावी गेलेलो आहे एक दोन महिन्यासाठी, तर मग माळ खराब होते किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यावरती आपल्याला दरवेळेला आठवण राहते असं नाहीये. तर मग ती त्या माळमधनं पीठ गळतं आणि आपल्या डोक्यात ना खूप शंका उभ्या राहतात, अर्थात उभ्या राहतात की काय झालंय, अपशगुन आहे का, काही होणार आहे का, काही माझ्यावरती संकट येणार आहे का, किंवा काही आर्थिकदृष्ट्या मला काहीतरी प्रॉब्लेम येणार आहे का, अशा गोष्टी होत राहतात. मग एक वेळेस माझी माळही खराब झाली होती. मग मी विचार केला की चल आपणही ही माळ नदीमध्ये प्रवाहित करून टाकू. परंतु आईने मला खूप छान अशी सेवा त्यावरती सांगितली की ही माळ एकशे आठ मण्यांची आहे. आपण मंगळवारी आणि शुक्रवारी जसं पांढऱ्या कवड्यांवरती आपण श्रीसुक्ताची सेवा घेतो तसं आपण ते श्रीसुक्त वाचतो ना, तर मग आपण याचं हवन का नाही करू शकत? मग हे सोळा सोळा मणी तुपामध्ये भिजत घालायचे आणि तुपामध्ये भिजत घालून छोटीशी अशी गौरी पेटवायची, त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर थोडा टाकायचा आणि हे मणी म्हणजे एक श्रीसुक्ताचं हवन झाल्यानंतर म्हणजे जे पहिले श्लोक आहेत श्रीसुक्ताचे फलश्रुतीच्या आधीपर्यंत, तर असे सोळा मणी काढायचे याचे, त्याला तुपामध्ये भिजवायचं. तुपामध्ये भिजवल्यानंतर आपले श्रीसुक्तमचं म्हणजे श्रीसुक्तमचे पहिले श्लोक म्हटल्यानंतर स्वाहाकार करून आपण ह्या कमळगट्ट्याच्या माळेचा हवनयुक्त सेवा करू शकतो. कारण याची जर हवनयुक्त सेवा एकवीस दिवस केलं तर लक्ष्मी मातेचा तुमच्यावरती कृपाआशीर्वाद राहतो. मे बी एकशे आठ मण्यांची एकवीस दिवस ती सेवा आहे. मी इंटरनेटवरती वाचलंय, केलेली नाहीये परंतु आहे. मग मी आता काय करते, मागे माझी माळ खराब झाली होती ना, मग मी त्यावेळेलाही सोळा वेळे सोळा मणी काढाय काढले होते, त्यांना तुपामध्ये भिजवलं आणि त्याचं हवन केलं सोळा वेळ श्रीसुक्त म्हणून. ह्याने काय होतं, आपल्या घरात कमळगट्ट्याच्या माळेचं हवन होतं. जसं की आपण नॉर्मली नाही करू शकत की मला मणी आणायचे आणि दर मंगळवारी दर शुक्रवारी मला हे हवन करायचं आहे. तर हे एक आहे की तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करण्यापेक्षा किंवा कुठेतरी ठेवून देण्यापेक्षा तुमच्या घरात याच कमळगट्ट्याच्या माळेचं हवन होईल. आणि हवन करताना काय करायचं की जेव्हा तुम्ही याचे सोळा मणी काढतात, कारण काय होतं जेव्हा यातनं पीठ बाहेर पडतं ना, हे आपोआप तुटते किंवा आपोआप याचे हे जे धागा आहे तो आपोआप तुटतो. आणि मग ते आपण जरी दुसऱ्या दोऱ्यामध्ये जरी ओवली ना तरी आपण जेव्हा जप करतो तेव्हा ती जमत नाही. कारण बघा हे प्रत्येक माळेला एक गाठ मारलेली आहे प्रत्येक माळेला, तर ह्याच्याने जप करायला खूप छान इझी जातं. परंतु जेव्हा आपण ते मणी दुसऱ्या माळेमध्ये ओवतो म्हणजे दुसऱ्या दोऱ्यामध्ये ओवतो तेव्हा जप करायला जमत नाही आणि माळ ऑलरेडी जर खराब झालेली असेल तर तीही लवकरच खराब होते. त्यामुळे तिला काढून एका बाटलीमध्ये सोळा म्हणजे सगळे मणी काढायचे आणि सोळा वेळे सोळा सोळा मणी जेव्हा तुम्हाला हवन करायचं आहे त्याचे एक अर्धा तास अगोदर किंवा सकाळी तुम्हाला नाही जमत असेल ही सेवा करायला, तर सर्व कामं करून दहा अकरा वाजेला तुम्हाला ही सेवा करायला जमत असेल तर सकाळी पूजेच्या वेळेस हे मणी भिजत घालून ठेवायचे आणि मस्त छानपैकी गौरी पेटवायची एक, आणि त्या गौरीवरती एक एक आपल्या श्रीसुक्ताचं एक पूर्ण पठण झाल्यानंतर जे काय पहिले स्तोत्र आहे फलश्रुतीच्या आधीपर्यंतचे ते म्हणून झाल्यानंतर तुम्ही स्वाहाकार करून ह्या मण्यांचं हवन करू शकतात. मी काल मंगळवार होता, काल मी केलेली आहे, तर ती थोडीशी क्लिप मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल.
वर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह गामावह जातवेदो लक्ष्मीमन्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् असुपूर्वां रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमा देवी जुषतां मां सोऽस्मितां हिरण्यप्रकारां आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रां।
आणि काय करायचं की वाचायला नसेल जमत तर तुम्ही मोबाईलवरती ही लावू शकतात आणि थोडासा तुम्हाला वाटलं तर तुम्हाला स्पीड वाढवू शकतात. कारण काय होतं, आपण श्रीसूक्त वाचलेले असतं तर आपल्या तोंडात ते शब्द बसलेले असतात आणि जर तुम्ही स्पीड जरी वाढवला किंवा नाही वाढवला, हे बघा ज्याची त्याची इच्छा आहे, तर तुमच्या तोंडात ते शब्द येतात. म्हणजे जर टाइम तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही ही गोष्ट करू शकता. आणि इतकाही स्पीड नका वाढवू की त्याचे शब्द तुम्हाला समजणार नाही. तर मोबाईलवरती तुम्ही सुद्धा हा श्रीसूक्ताची सोळा वेळेस सिक्स्टीन टाइम्स श्रीसूक्तम तुम्ही टाका, लगेच तुम्हाला मोबाईलवरती येईल. तर तुम्हाला आणि लास्टला म्हणजे सोळा सोळा मण्यांचं हवन झाल्यानंतर लास्टला तुम्हाला एक वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. तर ही एक सेवा आहे की आपण ही सेवा करू शकतो. जेव्हा आपली कमळगट्ट्याची माळ खराब होते किंवा प्रवाहित करण्यापेक्षा मला हा खूप छान अशी सेवा खरंच वाटली. आणि जेव्हा आपण हे हवन घरात करतो ना, इतका सुगंध दरवळतो घरात, जे तुपाचं हवन होतं, कमळगट्ट्याच्या माळेचं हवन होतं आणि ती जी राख आहे त्या ते जे राख पडते म्हणजे ते गौरीचे आणि ते ते तुम्ही नंतर एक निर्माल्यासोबत आपण ते नदीमध्ये प्रवाहित करू शकतो. तर इतकं प्रसन्न वातावरण होतं, कारण जेव्हा आपण श्रीसूक्ताचं पठण करतो त्यावेळेला आपण धूप लावतो, लक्ष्मी मातेच्या पूजेसाठी आपण धूप लावतो आणि कमळगट्ट्याच्या माळेवरची केलेली सेवा ही लक्ष्मी प्राप्तीचा लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात सोपा असा उपाय म्हणजे आहे की कमळगट्ट्याच्या माळेवरती लक्ष्मी मातेचे मंत्र जप करणे किंवा लक्ष्मी मातेची सेवा करणे. तर ह्या एक गोष्टी आहेत की कमळगट्ट्याच्या माळे माळ जर तुमची खराब झाली असेल तर तुमच्या मनात नाना प्रकारच्या शंका उभ्या राहतात. तर हा एक खूप पर्यायी अशी सेवा आहे की फेक म्हणजे प्रवाहित करण्यापेक्षा किंवा निर्माल्यात टाकून देण्यापेक्षा आपण ही सेवा आपल्या घरात करू शकतो, जेणेकरून आपण ऑलरेडी त्या माळेवरती आपण ऑलरेडी आपली सेवा झालेली असते, मंत्रजप झालेले असतात किंवा पूजा करून आपण ती तिजोरीमध्ये ठेवलेली असते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कोणी कोणी ही माळ आणतात किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ह्या माळेची खरेदी करतो आणि त्या इतक्या शुभ दिवशी आपण ही माळ आणतो, त्याचं पूजन करतो, त्यावरती मंत्रजप करतो आणि खराब झाल्यावरती असं निर्माल्यात टाकून द्यावं किंवा नदीत प्रवाहित करणं हे आपल्यालाही असं कसं तरी वाटतं. त्यामुळे आपण आपल्याच घरात ह्याच मा ह्याच माळांनी हवन करू शकतो. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा तुम्ही हवन कराल त्यावेळेला तुमच्या घरातलं जे काय वातावरण आहे ते इतकं छान होतं, इतकं प्रसन्न, इतकं पॉझिटिव्ह लागतं आणि इतकं पॉझिटिव्हिटी घरात येते. तो सुगंध दरवळत असतो, किती वेळ तो सुगंध दरवळतो, कारण कमळगठ्ठ्याची माळ आहे ही, हे जाळमणी असतात तर ह्यांना पेटायला थोडा वेळ लागतो, परंतु हे तुपात भिजलेले असतात ना तर लवकर लवकर पेटतात सुद्धा. आणि काय करायचं, जेव्हा आपण हे हवन करतो ना तर थोडा थोडा भीमसेनी कापूर मध्ये मध्ये टाकत जायचा, जेणेकरून काय होतं की छान ते गौरी पण पेट घेते आणि आपलं हवन सुद्धा खूप छान होतं. त्यानंतर हळूहळू ते विझायला लागतं आणि तो जो सुगंध दरवळतो ना घरात, अतिशय पॉझिटिव्ह, अतिशय छान वाटतं, खूप असं प्रसन्न वाटतं. तर तुम्ही नक्की ही सेवा करून बघा. आवडल्यास केल आवडल्यास मला नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला, किती छान आणि किती प्रसन्न वाटतं. तर मला हा व्हिडिओ खरंच करावासा वाटला, कारण हा खरंच युजफुल असा व्हिडिओ आहे, जेणेकरून म्हणजे आपण म्हणतो ना की बापरे काय झालं असेल का, किंवा काही चुकीचं असेल का, ही खराब झाली तर नाही. तर काय होतं, ती कमळगट्टा हे पाण्या कमळ हे पाण्यात असतं, तर पाण्यातनं म्हणजे पाण्यातनं ती वस्तू जर बाहेर ठेवली तर अर्थात तिला थोडीशी कीड वगैरे लागू शकते आणि त्यामध्ये एक बारीक बारीक असे हे होतात, म्हणजे ते म्हणतो ना आपण असं किड्यासारखं बारीक बारीक होतं आणि ते ते पीठ सोडत राहतं. मग अशी माळ हे घरात ठेवणे योग्य आहे का? त्यामुळे मग आपण हे पर्यायी सेवा करू शकतो. तर बघा, मला असं वाटलं मी जी सेवा करते ती मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, कारण खूप महिलांना पडलेला हा प्रश्न असतो. तर टाकून देणं किंवा निर्माल्य टाकून देणं किंवा नदीत प्रवाहित करण्यापेक्षा आपण ही सेवा करू शकतो. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की खूप युजफुल असा व्हिडिओ आहे जो सर्वांना खूप युजफुल असू शकतो. तर अशी छोटीशी सेवा आणि अशी छोटीशी माहिती घेऊन मी तुमच्यासोबत आली होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक महिलेला पडलेला हा प्रश्न आणि तिला तिला तिच्या प्रश्नावरचं हे सोल्युशन हा प्रत्येक महिलेपर्यंत गेला पाहिजे असं मला वाटतं. तर केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.